नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण इयत्ता 10वी विज्ञान भाग 1 यामधील विज्ञान आणि तंत्रज्ञान यातील प्रकरण पहिले गुरुत्वाकर्षण यातील आपण वस्तुमान व वजन हा घटक आज अभ्यासणार आहोत. या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण पृथ्वीचे गुरुत्व त्वरण त्या म्हणजे काय असतं, जी ह्या छोट्या स्मॉल जी इंग्रजी अक्षर जे आहे स्मॉल जी या अक्षराने ते गुरुत्व त्वरण दाखवले जाते, त्याची काय काय मूल्ये आहेत ते पण आपण मागच्या आणि ते कशावरती अवलंबून असतात, जसं पृथ्वीच्या पृष्ठभागावर बदल, उंचीनुसार बदल, खोलीनुसार बदल, हे पण त्यातले उपघटक आपण अभ्यासलेले आहेत. आता आपण वस्तुमान आणि वजन या घटकाकडे वळणार आहोत. चला तर मग आता आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. आता वस्तुमान म्हणजे काय असतं, तर कोणत्याही वस्तूचे वस्तुमान म्हणजे त्यामध्ये असलेल्या द्रव्यसंचयाचे मापन. म्हणजे याचे SI एकक काय आहे, किलोग्रॅम आहे, kg असं ते दर्शवतात. वस्तुमान ही अदिश राशी आहे, त्याचे मूल्य सगळीकडे सारखेच असते. दुसऱ्या एखाद्या ग्रहावर देखील त्याचे मूल्य बदलत नाही. न्यूटनच्या पहिल्या नियमानुसार वस्तुमान हे वस्तूच्या जडत्वाचे गुणात्मक माप आहे. म्हणजे वस्तू किती जड आहे किंवा हलकी आहे हे कशावरनं ठरतं, त्याच्या वस्तुमानावरनं ठरतं. वस्तूचे वस्तुमान जितके जास्त तितके जडत्वही जास्त. म्हणजेच थोडक्यामध्ये जर एखादा दगड घेतला तर तो कसा असतो, जड असतो. म्हणजे त्याचं वस्तुमान किती असणार आहे, जड आहे, जास्त असणार आहे. म्हणजेच त्याचं जडत्व म्हणजे तो असं सहजासहजी हलत नाही. तेच जर आपण छोटासा खडा घेतला तर तो आपल्या एक साधा म्हणजे चालताना पायाने उडू पण शकतो आपल्याकडनं खडा एखादा छोटासा. मग त्याचं जडत्व काय असतं, वस्तुमान पण कमी असतं आणि जडत्वसुद्धा कमी असतं दगडापेक्षा. आता दुसरं आहे वजन. एखाद्या वस्तूला पृथ्वी ज्या गुरुत्वीय बलाने आकर्षित करते त्या बलाला वजन म्हणतात. एम वस्तुमान असलेल्या वस्तूवरील पृथ्वीचे गुरुत्वीय बल F. आपण हे कशावरून म्हणू शकतो, समीकरण 4 वरून. म्हणजे आपण जे जीच्या मूल्यातली समीकरणं शिकलो की नाही काल आधीच्या व्हिडिओमध्ये, त्यामध्ये जे समीकरण नंबर 4 आहे त्याच्यावरनं आपण हे म्हणू शकतो की पृथ्वी ज्या वस्तूला ज्या गुरुत्वीय बलाने आकर्षित करते ते वजन म्हणजे ते बल म्हणजे काय असतं, वजन असतं. आणि एम काय आहे, मास, म्हणजे वस्तुमान असलेल्या वस्तूवरील पृथ्वीचे गुरुत्वीय बल ते काय आहे, एफ. मग म्हणून वजन बरोबर F is equal to sorry W is equal to F is equal to mg. आता स्मॉल जी काय आहे, पृथ्वीचं गुरुत्व त्वरण दाखवतात स्मॉल जीने. मग आता जी बरोबर काय आहे, GM छेद आरचा वर्ग.
ही सगळी समीकरणं आपण आधीच्या व्हिडिओमध्ये अभ्यासलेली आहेत. आता वजन हे बल असल्याने त्याचे SI एकक काय आहे? न्यूटन आहे. तसेच वजन हे बल असल्याने ती एक सदिश राशी आहे. त्या बलाची दिशा पृथ्वीच्या केंद्राकडे असते, म्हणजे तिच्यावरती गुरुत्वाकर्षण बल कार्यरत करतो. आता जीचं मूल्य सगळीकडे सारखं नसतं. आपण काल हे अभ्यासलेले आहोत की जीची विविध ठिकाणची मूल्यांमध्ये होणारे बदल आपण काल आधीच्या व्हिडिओमध्ये अभ्यासलेली आहेत. त्यामुळे वस्तूचं वजनही स्थानाप्रमाणे बदलतं. म्हणजे जर ती दुसऱ्या ग्रहावर नेले तर त्याचं स्थान बदल झाला, त्यामुळे त्याचं वजन पण काय झालं? बदललं. पण तिचे वस्तुमान मात्र सर्व स्थानांवरती एक समान असते. म्हणजे वस्तुमान सगळीकडे एकसारखं असणार आहे, पण वजन काय होणार आहे? बदलणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये वस्तुमान व वजन म्हणजे काय असतं, त्याच्या व्याख्या आणि त्याची जी समीकरणं आहेत, गणितीय समीकरणं, ती अभ्यासलेली आहेत. त्याची मूल्य कशी बदलतात हेही आपण बघितले, त्याचं एकक काय आहे ते आपण बघितलं. तर आजच्या व्हिडिओत आपण इथेच थांबूयात. भेटूयात पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये पुढच्या घटकासह. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.